श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे ह्या वर्षीची जी दिवाळी आहे नागरिकांसाठी एकदम आनंदमय आणि शांततेत गेली का कुठेही दुर्घटना किंवा चोरी दरोडे असे प्रकार घडले नाही का काय सांगा अगदी बरोबर आहे दरवर्षी दिवाळीच्या काळामध्ये प्रवाशांची गर्दी खूप असते प्रवासी असतात देशची चक्र भरलेला असतात आणि त्या गर्दीचा फायदा घेऊन चोऱ्या होतात किंवा दसऱ्याला दिवाळीला जे सोने दा दागिने वगैरे आहेत ते लोकं घरी आणतात घालण्यासाठी आणि त्यावेळेस घरपडी होते चोरी होते परंतु यंदा आम्ही स्टाफचं बरोबर रजेचं नियोजन केलं होतं जास्तीत जास्त स्टाफ अधिकारी आणि अंमलदार मी पोलीस स्टेशनला उपलब्ध ठेवला मी सुद्धा पोलीस स्टेशनला होतो कोणी टाका घेतली नाही आणि आम्ही ठराविक एरिया जे ज्या ज्या ठिकाणी चोऱ्या होतात त्या ठिकाणी आम्ही लक्ष देऊन आता उदाहरणार्थ एस टी स्टँड आहे एस टी स्टँडवर आमचं सिव्हिल ड्रेसमध्ये एक पथक महिलांचं पथक आहे चार महिला आहेत एक दोन एक बीट मार्शल आहे त्याच्यावरचं दोन कर्मचारी आहे असं आम्ही फिरतं पथक ठेवलं होतं ज्या तिथं संशयित व्यक्ती आहेत त्यांना वेगवेगळ्या ताब्यात घेतलं पोलीस स्टेशनला आणून चेक केलं खात्री केली त्याच्यामध्ये दोन महिला आम्हाला अशा मिळाल्या की त्यांच्याकडं अगोदरच्या स्टँडवर ज्या चोऱ्या झालेल्या आहेत त्या आमच्या उपरकीस आलेल्या आहेत आणि हे सर्व्हिलन्स आणि पेट्रोलिंग वाढल्यामुळे ना यंदा चोऱ्यांचं आणि घरपुरांचं प्रमाण अतिशय कमी झालेलं आहे सर आपली गस्त पथकं कशी होती कुठे फिरत होती काय आमची गस्त पथकं म्हणजे तीन आपल्या आप आप फोर व्हीलर आहेत दोन बीट मार्शल आहेत प्लस एस टी स्टँडवर एक विशेष पथक फिरत होतं आणि त्याच्यामध्ये असं झालं की झापवाडीला एक घरपुरी झाली होती त्याच्यामध्ये साडेतीन तोड्याचं सा सोनं वगैरे चोरीला गेलं होतं आणि ती चोरी करणारी जी दोघं तिघं तीन आरोपी त्याच्यामध्ये तर ते सक्रिय होते ती वेळीच आपण गुन्हा दाखल करून घेतला आणि तिसऱ्याच दिवशी आम्हाला ते चोर आम्ही बीडवरून आणले आणि ते पकडले गेल्यामुळं पुढं होणाऱ्या ज्या अनेक चोर आहेत किंवा घरफुड्या आहेत ते आपल्या थांबल्या गेल्या आणि एस टी स्टँडवरचं विशेष म्हणजे आमच्या महिला हवलदार दही म्हणून आहेत त्यांचं त्यांचं विशेष प्रयत्न आहे त्यासाठी ते सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी अगदी सहा वाजेपर्यंत त्या सिविजमध्ये स्टँडवरच आहेत स्टँडवरच त्या आकार प्रमुखाच्या चेंबरमध्ये जाऊन डबा खातात इथपर्यंत एवढे डिवोशनने त्यांनी काम केलं त्याच्यामुळे स्टँडवरची आपली एक सुद्धा चोरी झाली नाही सर आपल्या हद्दीत बावीस गावं आहेत बावीस गावात एकही रस्त्यावर वाटमारी झाली नाही दिवाळीच्या काळाबरोबर हे याचं कारण काय याचं कारण असं आहे की आमचा पूर्ण अधिकारी आणि स्टाफ आहे यांचे मोबाईल नंबर किंवा माझा मोबाईल नंबर सगळ्यांच्याकडे आहे असं कोणतंही कोण संशयित वावरताना वा दिसलं तर आम्हाला खून येतो आम्ही जाऊन त्यांना क्रॉस चेक करतो आणि एका चोरट्यांना समजले की पोलीस खात्री करतायत किंवा आपल्याला चौकशी होती त्यांचा इकडं इकडचा वावर वा कमी होता नागरिकांची दिवाळी चांगली गेली परंतु पोलिसांची दिवाळी कशी होती काय सांग पोलिसांची पण दिवाळी चांगली गेली नागरिकांची चांगली दिवाळी गेली म्हणजे आमचीच दिवाळी चांगलीच गेलेली आहे गिल त्याच्यामुळे काय शंका नाही